नमस्कार मित्रांनो, मी SUNIL RATATE. आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय मित्रांनो. आणि आजचा आपला ब्लॉग तुम्हाला ह्या वातावरण निसर्ग जो आहे याच्यावरून समजलं असेल, गावाकडचा आहे. आणि मित्रांनो, आजचा जो आपला ब्लॉग आहे हा शेताच्या बांधावरचा आहे. आज एक 2-3 कामं घेऊन मी गावाकडे आलेलो आणि इथे आल्याच्या नंतर एक व्हिडिओ आपला छोटासा बनवावा असं वाटलं. तर मित्रांनो, जाऊया आपण पुढे, बघूया. यावर्षी मित्रांनो शेतीचं खूप नुकसान झालेलं आहे. पाऊस जास्त पडल्यामुळे भात शेतीचं नुकसान यावर्षी खूप झाले लोकांचं. आणि मेहनत करून त्याचं फळ जेव्हा घेण्याची वेळ येते तेव्हाच नेमका पावसाने दगा दिला आणि भात झालेलं कापलेलं भात पण भिजला काही लोकांचं, पूर्ण आव्हान झोपलेले होते. म्हणजे त्याच्यातून जे उत्पन्न डबल मिळायचे त्याचे 50% पण काही लोकांना मिळाले नाही. अशी परिस्थिती झाली आहे यावर्षी कोकणामध्ये. शेती करताना अनेक अडचणींना सामना करावा लागतं. तसं माकडांचा पण त्रास खूप आहे. मी जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा भरपूर लोक मला असं सांगतात कमेंटमध्ये की आपल्याकडे माकडांचा जो त्रास आहे त्याचा बंदोबस्त कसा करायचा. तर कसं आहे, माकडांचं जर बंदोबस्त करायचं असेल ना तर आपल्याला काही पिकं बदलावी लागतील. जसे काळी मिरीचं लागवड असेल, जे माकडं खाणार नाही अशा गोष्टी आपल्याला लावणं गरजेचं आहे. पण भात शेती असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत ना, पावटा कडवा वगैरे, हे याच्यामध्ये काय आपण बदल करू शकत नाही. ते आपलं वर्षानुवर्षे चालत आलेली परंपरा आहे त्याची, ते आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि मग त्याच्यासाठी काय करावं लागतं, तर माकडांचा बंदोबस्त करायचा असेल तर आपल्या तिथे आता राखण करावी लागते, म्हणजे पाळीपाळीने राखण करावी लागते. आता तुम्हाला मी दाखवतो पुढे कसा बंदोबस्त केलेला आहे ते माकडांचा. चला तर मित्रांनो, बघूया आपण पुढे. शेती करायचं म्हणजे एक तर माकडांचा त्रास आहे, वानरांचा त्रास आहे. शेती करायची झाली तर अनेक अडचणी आहेत. हे पहा, इकडे शेती बरीचशी आपल्या कोकणामध्ये लोक सोडून आता मुंबईला स्थलांतर झालेले आहे, कारण शेतीमधून जास्त उत्पन्न मिळत नाही. कोकणामध्ये ॲक्च्युली शेती आहे छोटी छोटी, कोणाची 2 बांधं, कोणाची 3 बांधं, 10-12 तोंडे असे असतात. त्याच्यामुळे बरेचसे लोक मुंबईला स्थलांतरित झाले आहेत. गाव सगळे मोकळे पडत चाललेले आहेत. हे पहा, इकडे आता हा पावटा लावलेला आहे.
ताई काय करतेस?
यंताय.
बेनतेस?
हो.
मग काय वांद्याचा त्रास आहे काय?
वांदार केलती भारी दमवतात. आता पहिलं राखान रोज.
हां हां
आता काय करायचं, आता पिकच तर राखानच.
हां हां, म्हणजे आता पाळी पाळी ते सांभाळायला लागतं का तुला?
हो, माणसा जेवाय गेले का मग आम्हाला या होतं, दुसरा कोण आला की दुसऱ्याला सुट्टी द्या जाया होतं.
अच्छा, म्हणजे मेहनत करून पण त्याचं फळ मिळेपर्यंत खूप मेहनत घ्यावी लागते.
मिलपर्यंत तो कधी आगोटी पाऊस पडपर्यंत मे महिन्यापर्यंत मेहनतच.
हां हां, बघा तर मित्रांनो, शेतीमध्ये अशी मेहनत घ्यावी लागते, म्हणजे माकडांचा त्रास आहे. बघा आता इथे तुम्हाला मी पुढे दाखवतो, इकडे साळे लावलेले आहेत, माकडं येतात आणि पावटा जो लावलेला आहे ना तो पण उपटून घेऊन जातात. हे पहा, आता हे समोर तुम्ही बघताय, हे सर्व साळ्या लावलेल्या आहेत. हे बघा, ह्याच्यात लावलेले आहेत, माकडं येऊन ते घेऊन जातात डायरेक्ट हे उपटून, त्याच्यासाठी लावलेले आहेत. एकदा लावलेलं पुन्हा ते सगळे काढून काढून घेऊन गेले, तर डबल पेरलेले आहे. तर असं सर्व मेहनत ही सर्वसामान्य शेतकऱ्याला करावी लागते. बघा मित्रांनो, शेतकरी जर जगला तर पुढे सगळे जगणार आहेत, कारण आज लोक फक्त पैशाच्या पाठी लागलेले आहेत, पण जर खाण्याचीच वस्तू बंद झाली ना तर पैशाला तर काही खाऊ शकत नाही आपण. आणि शेतकरी असे बरेचसे शेतकरी जे छोटे छोटे शेतकरी होते यांनी शेती स्वतःपुरती करतात, आता बाकीचे सोडून दिले त्यांनी. आणि मला वाटतं काही वर्षांनी पुढे असं होणार आहे, जे शेती करणारे आहे, ज्याची जागा आहे त्यांना त्यांच्या पुरेसा ते शेती करणार, बाकीचे ते सोडून देणार. आणि पुढे जर सर्वच शेतकऱ्यांनी शेती सोडत गेले, त्यांना उत्पन्नच मिळालं नाही, तर पुढे काय होईल? महागाई वाढणार. आज महागाईचे दर बघताय तुम्ही, तांदूळ जो रेट आज 50, 60, 70, 80, 100, 150 असा रेट झाले तांदळांचा. त्यामुळे सगळी महागाई वाढत जाईल आणि ह्याचे परिणाम आहे ना सर्व जनतेवरती पडणार आहेत. तर तत्काळ शेतकऱ्यांसाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. जे काही त्यांचं नुकसान होतंय त्यांना नुकसान भरपाई करून देणं गरजेचं आहे. चला पुढे बघूया आपण. मित्रांनो, ही नदी आहे, हे पहा. लहानपणी आम्ही इथे सर्व यायचो इथे आंघोळ करायला. आता पाणी कमी आहे, पण इथे खड्डा होता समोर, इथे समोर खड्डा होता, इथे चिंच होती, ज्या चिंच नाही आहे, आणि इथे फुल पाणी असायचं. हे पहा, खाली उतरूया आपण.
हे पहा, आता ही वाहती नदी आहे आणि इथे फुल पाणी असायचं, इथे आम्ही आंघोळ करायचो. अजून तरी पाणी वाहतं आहे. हे पहा, इकडे पुढे पण बघा तुम्ही, इकडे पण साड्या लावलेल्या आहेत. सर्व इकडे माकडे येतात आणि माकडे येऊन नुकसान करतात भरपूर. चला तर आपण बघूया पुढे. तर मित्रांनो, तर अशा पद्धतीने वानर माकड यांच्यापासून आपल्या शेतातील पावटा आहे हा चांगला व्हावा किंवा ते खाऊन याच्यासाठी हे बंदोबस्त केलेलं आहे. हे पहा, एवढी मेहनत करावी लागली त्यासाठी. RATATE. आणि हा तुम्हाला मी दाखवतोय सागाचं झाड आहे. हे पहा, हे पहा, हा त्याचा बुंदा आहे. हे पहा किती उंच असं वाढलेलं आहे. आणि सागाला मित्रांनो खूप आत्ताच्या घडीला किंमत आहे, कारण साग हा असा झाड आहे जो खराब होत नाही, टिकाऊ आहे चांगला, जास्त वर्ष टिकतो तो. आणि सागापासून आता पलंग, कपाट, खुर्च्या, सगळ्या ज्या फर्निचर वस्तू आहेत ना, ह्या सागापासून आणि शिवणपासून बनवतात. तर मित्रांनो, हे आपल्या शेतातील साग आहे आणि असे साग आपल्या इथून पुढे पण जागा आहे वरती, तिथे पण आहे, ते आपण बघायला जाणार आहोत नंतर किती साग आहेत ते. कारण कसं माहिती आहे, ह्या वस्तूंची व्हॅल्यू आपल्या लोकांना माहिती नाही. तर आपण शेतकरी आहोत आणि प्रत्येक झाडाची आपल्याला व्हॅल्यू माहिती असणं गरजेचं आहे मित्रांनो. चला आपण तुम्हाला तुम्ही पुढे शिवण दाखवतो. हा इथे पुढे काजू झाड आहे बघा, हा पहा काजूचं झाड आहे. आणि ह्याच्यापासून आपल्याला दरवर्षी नेहमी बिया देतो हा काजू. त्याचबरोबर इथे हे पहा, हे पेरूचे पण झाड लावलेत आपण.
आणि हा जो झाड आहे हे पहा, हा झाड खैराचं झाड आहे, खैर. एक छोटासा रोप आपण आणलेला तो लावलेला आहे, पण झालेला आहे तो. आणि हा जो बघताय मित्रांनो, हा आपल्या शेतातील कलमाचं झाड आहे. आणि ह्या कलमाने आपल्या बघा मित्रांनो, मार्केटमध्ये जर विकत आंबा घ्यायचा असेल ना तर आपल्याला जड जातं घेण्यासाठी ते, पण जर स्वतःचं कलम असेल तर आपण हक्काने ह्याच्यावर आंबे काढून नेतोय दरवर्षी आणि चांगले हा आंबा आपल्याला चांगले फळं देतोय. हे पहा, हा झाड आहे, झाडाचा बुंदा बघा किती मोठा आहे. हे पहा, बुंदा आहे आणि पूर्ण पसरलेलं आहे झाडा. आणि पुढे मी तुम्हाला दाखवतो शिवण, दाखवतो शिवण. हे पहा, इथे पुढे शिवण आहे आणि शिवण जो झाड आहे याची पण व्हॅल्यू खूप आहे. हे पहा, इथे हे जर मध्ये हा जर तोडला नसता ना, इथे हा तोडलेला आहे. पहा, हे पहा मित्रांनो, शिवण आहे आणि इथे तोडलेली आहे, तरी पण ही किती दोन भाग झाले बघा याचे. हा एक भाग इकडे गेले आणि एक भाग इकडे गेले. तर अशी जी झाडं आहेत हे आपल्या शेतावर, ह्यांची व्हॅल्यू आहे भरपूर मित्रांनो, व्हॅल्यू खूप आहे. त्याचं तुम्ही जर व्यवस्थित मार्केटमध्ये रेट काढलात ना तर तुम्हाला समजेल किती रेट आहे ते. हे पहा, काजू झाड लावलेले ते. तर आता पुढे आपण आता बाकीचे आपले काम आहे तिथे जाणार आहोत. हे पहा मित्रांनो, झाड कशा चांगल्या पद्धतीने पसरलेले आहे पहा. आणि आता हा जो पहा, हा बघताय तुम्ही, हा नवीन पावटा इथे पेरलेला आहे. हे पहा, दोन्ही चोंड्यामध्ये. हा इकडे पावटा पेरलेला आहे, झालेला आहे पावटा. हे पहा, पावटा थोडा थोडा वरती आलेला आहे इथे. हे पहा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कोकणाकडे आता शेतीची जी लागवड आहे त्याच्यामध्ये कसं नुकसान काय आहेत किंवा काय अडचणी आहेत, प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर शेतीचं जे नुकसान आता होतं आहे त्याचा मोबदला जर शेतकऱ्यांना मिळाला तर शेतकरी उभा राहू शकतो. आणि कोकणामधील शेतकऱ्यांचे एक वैशिष्ट्य आहे, कोकणातील शेतकरी आत्महत्या करत नाहीत. जसं आपण घाटावरती बघतो की तिकडे शेतकरी आत्महत्या करतात, आपल्याकडे कोकणामध्ये शेतकरी कर्ज काढत नाही, त्याच्यामुळे आत्महत्या करत नाहीत. तर घाटावरती काय होतं, शेतकरी कर्ज काढतात आणि जेव्हा नुकसान होतो आणि त्याला जेव्हा समजतं की आता आपलं खूप नुकसान झालेलं आहे आणि याची भरपाई होणं शक्य नाही आहे, तेव्हा ते शेतकरी प्रेशरमध्ये येतात आणि मग टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या करतात. तर मित्रांनो, कोकणामध्ये तर अशी अजून कोकणाचं एक भाग्य चांगलं आहे की अशी अजून सुरुवात नाही आपल्याकडे. पण जर दरवर्षी जर वारंवार नुकसान होत राहिलं तर एकतर लोक शेती सोडणार आणि लोक शेती सोडल्यामुळे बेकारी वाढेल, जे चालू उत्पन्न आहे ते मिळायचं बंद होईल आणि त्याच्याने शेतकऱ्यांचा परिणाम होऊ शकतो. जर नुकसान होत नसेल तर गावातील एक शेतकरी चांगल्या पद्धतीने जगू शकतो, कारण गावची एक लाईफ अशी आहे इथे कुठलाही खर्च मोठा नाही आहे. म्हणजे आपण जर सकाळी उठलो तर उठल्याच्या नंतर इथे गावामध्ये कसं कुठलाही खर्च नाही, गाडी भाडा नाही. तुम्हाला भाजी लागली तर तुम्ही भाजी स्वतःच्या शेतामध्ये काढू शकता. जवळच नदी आहे, जवळच समुद्र खाडी आहे, तिथे जाऊन मच्छी वगैरे आणून तुम्ही भागवू शकता. आणि त्याच्यानंतर जर जीवन जगायचं असेल सर्वसामान्य माणसाला तर एक चांगलं इथे तसं गाव एक चांगलं साधन आहे इकडे. पण नुकसान जे नैसर्गिक आहे ते व्हायला नको. आणि जे आपल्या जंगलातील जसे जे माकड आहे, वानर आहेत, डुक्कर आहेत, ह्यांच्यापासून जो त्रास आहे हा आता वाढत चालला आहे. कारण पूर्वी कसं व्हायचं, लोक शेती लांब लांब करायचे, आता शेती जवळजवळ आली तसे सगळे प्राणी पण जवळजवळ येत चाललेले आहेत. अगदी वानर, माकड, डुक्कर, वाघ पण जवळजवळ यायला लागलेत. म्हणजे जसं माणसं गावाच्या जवळपास शेती करायला लागली तसे ते पण प्राणी सगळे जवळजवळ, कारण त्यांना पण खायला काय मिळत नाही. तर मित्रांनो, ही जी साखळी आहे ही अशी रुटीन आहे. ही व्हिडिओ आवडली तर हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि SUNIL RATATE channel subscribe करा. मित्रांनो, तुम्हाला हा गावाकडचा व्हिडिओ दाखवलेला आहे. भेटूया पुढे आपण.